शेतकऱ्यांना लागली लॉटरी, शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपये जमा. नेमकी बातमी काय आहे, चला जाणून घेऊया. बघा, पी एम किसान योजना जानेवारी अखेर जमा होणार सोळावा हप्ता. आता कोणत्या तारखेला हा हप्ता जमा होणार आहे ती देखील या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती मिळणार आहे. बघा, पी एम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचा लाभ जानेवारी महिन्याच्या शेवटी वितरित करण्याचे केंद्र शासनाचे नियोजन आहे. त्यामुळे योजनेच्या लाभासाठी नोंदणी करणं, ई के वाय सी करणं, बँक खाते आधार क्रमांकास जोडणं या बाबा या बाबींची पूर्तता शेतकऱ्यांनी करून घ्यावे असं आवाहन देखील आता कृषी विभागानं केलेलं आहे. मग शेतकरी बांधवांनो, हा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे? तर येणाऱ्या सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस जानेवारी रोजी या ठिकाणी तुमचा पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता थेट तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. कारण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पी एम किसान योजना जानेवारी अखेर जमा होणार सोळावा हप्ता. ही बातमी आहे लोकमतची. शेतकऱ्यांसाठी ही मोठी आणि आनंदाची बातमी म्हणावी लागेल. याविषयी तुमचं मत आम्हाला खाली नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.